नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रात सध्या सगळ्यांच्या चर्चेत असलेल्या विषयावर, म्हणजेच मराठा आरक्षण आणि हैदराबाद गॅझेटियर. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने एक महत्त्वाचा शासन निर्णय काढला आणि त्यानंतर राजकारण, समाजकारण आणि न्यायालयातही मोठा वाद सुरू झाला आहे. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र सरकारने एक शासन निर्णय जारी केला. या निर्णयानुसार हैदराबाद गॅझेटियर नावाच्या जुन्या सरकारी नोंदींचा आधार घेऊन मराठा समाजातील जे लोक त्या नोंदींमध्ये कुणबी म्हणून नोंदले गेले आहेत त्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र दिलं जाईल. हे प्रमाणपत्र मिळालं की त्या लोकांना थेट इतर मागासवर्गीय समाजाच्या आरक्षणाचा लाभ घेता येईल. म्हणजेच साध्या भाषेत सांगायचं तर हैदराबाद गॅझेटियरमध्ये ज्यांच्या पूर्वजांची नोंद कुणबी म्हणून झाली आहे ते मराठा समाजाचे लोक मागासवर्गीय गटामध्ये समाविष्ट होऊ शकतात. मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की गेल्या काही वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी मोठं आंदोलन सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपोषण, मोर्चे, लाठ्यांचा मार, अश्रुधूर खूप संघर्ष झाला. याच आंदोलनाच्या दबावाखाली सरकारने हा शासन निर्णय काढल्याचं स्पष्ट दिसतं. सरकारचं म्हणणं आहे की आम्ही हैदराबाद गॅझेटियर, सातारा गॅझेटियर अशा ऐतिहासिक नोंदींचा अभ्यास करून हा निर्णय घेतला. मराठा समाजाला न्याय द्यायचाच आहे. पण मंडळी, प्रत्येक निर्णयासोबत वादही येतो. या शासन निर्णयाविरोधात आता मुंबई उच्च न्यायालयात दोन याचिका दाखल झाल्या आहेत. याचिकेतून पुढील प्रमाणे काही मुद्दे मांडले गेले आहेत. पहिला, मराठा आणि कुणबी हे दोन स्वतंत्र समाज आहेत. त्यांना एकत्र करणं चुकीचं आहे. दुसरा, सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीस मध्ये स्पष्ट सांगितलं की मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास नाही. मग त्यांना मागासवर्गीय गटामध्ये टाकणं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा भंग आहे. तिसरा, भारतात आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा आहे. हा शासन निर्णय ती मर्यादा ओलांडतो. आणि चौथा, हैदराबाद गॅझेटियर हा ऐतिहासिक दस्तऐवज आहे, तो कायद्याने पुरावा म्हणून पुरेसा ठरत नाही. म्हणूनच विरोधकांचं म्हणणं आहे की हा शासन निर्णय बेकायदेशीर आहे. आता पुढचं संपूर्ण चित्र न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आहे.
जर न्यायालयाने शासन निर्णय कायम ठेवला तर मराठा समाजातील हजारो कुटुंबांना कुणबी प्रमाणपत्र मिळेल. त्यांना मागासवर्गीय आरक्षणाचा लाभ होईल. पण यामुळे मागासवर्गीय संघटनांचा विरोध वाढू शकतो आणि समाजात संघर्षाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि जर न्यायालयाने शासन निर्णय रद्द केला तर मराठा समाजाला पुन्हा स्वतंत्र आरक्षणासाठी संघर्ष करावा लागेल. आंदोलने, मोर्चे, उपोषण पुन्हा तीव्र होऊ शकतात. सरकारवर मोठा राजकीय दबाव येईल. मंडळी, हैदराबाद गॅझेटियरचा वाद अजून सुटलेला नाही. एकीकडे मराठा समाजाला न्याय हवा आहे, तर दुसरीकडे मागासवर्गीय समाजाला त्यांच्या हक्काचं आरक्षण टिकवायचं आहे. शेवटी निर्णय न्यायालय देणार आहे. पण या निर्णयाचा परिणाम लाखो तरुणांच्या शिक्षण आणि नोकऱ्यांवर होणार आहे, हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, हैदराबाद गॅझेटियर योग्य पुरावा आहे का? आणि शासन याबाबत योग्य पाठपुरावा करेल का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.